गोयल साहेबांनी इथं मटकी फोडलेली आहे आणि निश्चितच महापालिकेवर महायुतीचा डंका त्या ठिकाणी वाजल्याशिवाय राहणार नाही, याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण की आमचं जे नेतृत्व ते अतिशय प्रभावशाली आणि जनतेमध्ये मिसळून काम करणार आहे नेतृत्व पाहिलेलं नाहीये. आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या उत्तर मुंबईला इतके पॉवरफुल खासदार आज देशामधले केंद्रीय मंत्री आहेत ते आणि सर्वात पॉवरफुल लीडर, जगातला पॉवरफुल लीडर म्हणून त्यांची आज ओळख आहे. त्याचबरोबर आज गोयल साहेबांनी आपल्या देशामध्ये अनेक उद्योग हे तरुणांसाठी आणलेले आहेत, अनेक उपक्रम ते तरुणांसाठी राबवत आहेत. मी गोयल साहेब आपला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की तुमच्या आशीर्वादानेच गोयल साहेब आम्ही आज आमदार आहोत. तुम्ही जी आम्हाला मदत केली, अगदी मी त्या त्याचा साक्षी आहे. तुमचे आशीर्वाद जे आहेत गोयल साहेब हे आमच्या कायम असेच राहू द्या आणि आमच्या हस्ते तुमची सेवा ही नेहमी घडत राहू दे. या ठिकाणी मी हेच विनंती करतो. मी गोयल साहेबांना विनंती करेन की दहीहंडी पथक आपल्या आतुरतेने सर वाट पाहत आहे सकाळपासून. आपण आज फ्लाईट, मला कल्पना, आपण फ्लाईट पकडून मुंबईत आता जस्ट नुकतेच आलेले आहात आणि अनेक मंडळांना भेट द्यायची आहे.